ठीक आहे, खेळाची चौथी फेरी सुरू झाली आहे. नवरदेवानी आपली स्टील बॉडी दाखवायला सुरुवात केलेली आहे.
तिकडं का इकडं
स्टील बॉडी म्हणजे आता पुढचा खेळ करण्यासाठी अंगातील सदरा शर्ट काढलेला आहे आणि खेळासाठी पाठा बसलेला आहे.
पूर्वेला तोंड करून बसू देत की कोण बसणार. लई जवळ ठेवलाय. ठेवा ठेवा, चालतंय की, जाऊ द्या.
बाकीचा प्रेक्षक वर्ग, अंपायर या खेळाचा नियम सांगत आहेत.
नुसतं जाऊ धरायचे असतात, बसायचं नाही त्यावर.
हा,
कोण पहिला धरतंय बघायला. ए थांब थांब, हा बस बस.
पुढील खेळ. ए बाबा, त्या ढेकळात नाही, ढेकळात हा पाय बी काय भाजत नाहीत. हा, हे बघा खेळ जसा सुंगीत खर्चीचा खेळ आहे त्या पद्धतीने आता ह्या खेळाला सुरुवात होत आहे. उन्हाचा रड झालेला आहे आणि काय नशीब आहे ह्यांचं, नांगरटीत पळायला मिळतं ह्यासनी.
ए नारळ ठेवा जाऊ दे जाओ.
दोघापैकी जो खुर्चीवर बसेल तो विजेता.
अ पाहुण्या, नारळ नारळ
हा, अशा पद्धतीनं लांब खुर्ची ठेवलेली आहे. देखेंगे ये नए जोडपे में कितना दम है तात्या. हा, आमचं काय तोंडच काय घेतंय आता.
जाईल कशाला, इथंच थांबल.
हा
डाव्या हातानंच असं करंगळीन लावायचं, इथं भांगात लावायचं वर खाली बस.
हा
करंगळीन हा, इथं इथं भांगात लाव.
हा ठीक आहे. हा
पाच वेळा लाव.
हा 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 अरे वा वा, तिचं बी डोकं शांत करायचं असतंय होय.
ते तीन वेळा लावायचं.
पुन्हा दोघांची डोके उठून येत म्हणून ते तेल लावलेलं आहे पॅराशूट.
तीन, हा बस बस.
हा, विको टर्मरिक.
हा जरा
काय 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 जमान्यात, ह्या बी जमान्यात आहे वाटतं. आम्हाला वाटलं आमच्या जमान्यातच असतंय वाटतं. हा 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 हा
पोरग्या ना हा लावलं ते तीन वेळा. हिनं पण हिनं पण किती हा
हा आता तेल लावून डोक्याला हा खेळ सुरू होणार आहे. एकाच खुर्चीवर जो कोणी जाऊन पळत पळत जाऊन, कसं बी जाऊन दे, पळत जाऊन दे, रांगत जाऊन दे, बसत जाऊन दे, जिंकल तो जिंकल.
आता काय हळद लावू देत काय दोघांनाच द्यायची काय लावायला?
ओके,
हा लावायची की आता.
are you ready? हा ठीक आहे.
तू लाव पहिला.
हा, आकांक्षाच्या हातात भिजलेली हळद दिलेली आहे ते नवरदेवाच्या पायावर, आपल्या पतिदेवाच्या पायावर हा लावलेली आहे हळद.
पाय असं हे समोर करून बस. ए आता वर ना खाली लावायचं असते ना हळद उतरवायला.
जसं हां जसं हळदीच्या वेळेला इतर लोक आ
मग इथं लावायचं आणि मग खाली लावायची. आता उतरवायची हळद तुमची.
आधी वरनं खाली उतरायचे आता
हा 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 कैसा लगता है, आ हा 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 छान.
आणि कालची हळद असते वर लाव.
आणि एकदा लाव, आणि एकदा.
अशा पद्धतीनं हा दुबारा. हा बरं वाटतंय ना रे. हा, पण आता बघ आम्हाला म्हातारपणी असलं काही बरं वाटत नाही.
बस काय दोन वेळा का पाच वेळ?
हां हां ठीक आहे.
हा तू लाव आता दोन.
लाव दोन्ही हातात.
दोघांच्यामध्ये आतापासून सोयरीक होण्यासाठी. हां ठीक आहे.
वरनच लावायची खाली.
हां, आमचा ओंकार. हां हा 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 कसं वाटते? हा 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 गाड गाड वाटते. हां हा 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 छान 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 छान. हां, खुलके, हा खुलके बॅटिंग. हां, very good very good very good very good. हा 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 छान.
व्हिडिओ बघत असतील लोक.
हां, आता हां
बस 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 बघ. आणि लावतो हरकलाय तो.
दोन्ही पैलवानांनी हा हळद लावलेली आहे. आता बाकीचं महिला मंडळ पुन्हा एकदा हळदीचा कार्यक्रम करत आहे. या विवाह सोहळ्यातील महत्त्वाची वस्तू हळद,
ए पाणी जरा घाला हळदीत, लई वाळले.
कुंकू. ज्या पद्धतीनं पहिल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम झाला त्याच पद्धतीनं, पण थोडा बदल म्हणून तुम्हाला हे आखो देखा हाल दाखवलं जात आहे. मामी तिकडून, मामी तिकडून. काय मामी आमच्या ऐकत नाही तो. मामी देखील मॉड झालेत.
पुरी कशाला लावायला?
कसं ऐकावं माणसानं. हा हा हा.
पुरी जाय
आखो देखा हाल छान, हसते रहो.
त्यांना होत्या काय त्या दिवशी?
हा काय हो ह्यांचं सगळं पिवळच केलं की हो अंग. हा हा मामी, हॅलो मामी, या या आता हा, very good very good very good, छान छान छान, गुड गुड गुड. हा आकांक्षा इकडे बघ, व्हेरी गुड. हा हा माझ्या मा थांब जरा जरा थांबा जरा थांबा, या दोघांचं पहिले घेत.
अ इकडे हळद लावाले बघ.
हा छान, हा ओके. हा दोघांना हळद लावण्याचं काम का सुरू आहे. हा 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 या अरे लाज आहे की नाही?
हा ऍक्शन ऍक्शन ऍक्शन.
पी हळद आणि हो गोरी. वा वा, आई आपल्या लेकीला हळद लावत आहे. अहो तिकडे लावा ना. हा संगीताला हळद लावत आहे. कोण मोठं दोघीमध्ये?
मी
संगीता मोठी. तुमचा नंबर कितवा?
तिसरा
अरे वा, छान छान. हां हां हा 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 अरे जा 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 हा.
नंबर. अ इकडे इकडे.
संगीता देखील आपल्या लाडक्या बहिणीला हळद लावत आहे. हा इकडे हां मामी. हां काय नातं?
ननंद भाऊजय.
हा ननंद भाऊज.
ननंद भाऊजन लावते.
हां हा हा ननंद भावजं लावायला आहे, भावजं नंदला लावायला लागले हळद हळद हळद. नाही तुम्ही काहीतरी हा या हा बहिणी बहिणी सख्या बहिणी आया या. हा लावा लावा. हा ननंद भाऊज. हा ओके, व्हेरी गुड. हां हा छान छान.
घालाय पाहिजे.
अशा पद्धतीनं हां हे सगळे नातेवाईक आता एकमेकाच्या अंगावर धावून तू मला तू मला लावलं म्हणून अंगावर आई आई हो डोळं मोडल की हो फुटला. हा शिस्तीत लावा की हो. काय हो काय हो.
फोन हा.
हां ठीक आहे ठीक आहे. हा दे धडक
ए तृप्ती वाळले का हात इकडे?
झालं की. हां हां ज्यांनी ज्यांनी ह्या लग्न कार्यासाठी जवळच्या नातेवाईकांनी भाग घेतलेला आहे. हां हा आता माझी आवडी कळसामध्ये आलेली आहे. शेजारी पाजारी. हा इकडे बघा ना. बरं हां बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हां ठीक आहे ओके. हां हां आपतेष्ट पाहुणे मंडळी इथं अ मग हाय तर काढा, जरा थांबा की हो. अ मग कोण काढतंय? ए, इकडे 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 बाई गरीबाला हे फोटो काढ, फोटो काढ. मला हळद लावलेला कोण काढते? हा हा अरे मोन्या, माझा लेक हळद लावला मला, फोटो काढ की.
अहो लावणार की हो. आवडी चँनेल पोरगं घालवाय नसतंय.
हा काय हो, माझं बी पिवळं पिवळं केलं की हो. हा आता काय माझ्या आवडी घरात घेत्या का नाही मला बघितलं पाहिजे. हे ए मला घेणार ना घरात?
ए आवडी तिकल्या.
अ, तिला का मोकळ सोडली? हा गरीबाला स्वीकार.
आवडी माग माग सरका लागली.
माग माग धाव धारा की तिला. हा होय जाणेल त्यांचं. हा सोड नका, लगाव मामी. बघा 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 बघा. हा आता बघा ती बी मला घरात गेली का तर दोघ जण आम्ही एक झालो. छान इथं आलेल्या सगळ्या महिलांना हळद लावायचं काम सुरू आहे. त्यामध्ये मला देखील हळद लावलेली आहे. हा अशा प्रकारे ओंकारची आजी ना, हा आजीने देखील आपल्या नातवाला हळद लावलेली आहे. हा काकी आता हळद लावत आहेत. हा ठीक आहे, ठीक आहे. अशा पद्धतीनं ओंकारला बघा सगळेजण हात फिरवून घ्यायला आले. आता वा वा तुमची शाळा. हा ठीक आहे. हा ओंकारची मम्मी मातोश्री आपल्या लेकाला प्रेमाने हळद लावत आहे. Very good. हा आता त्याच प्रेमाने सुनबाईना हात इकडे इकडे बघा हो, अहो इकडे बघा हो. हा हा very good very good very good very good very good very good. हा हा अशा पद्धतीनं सगळे पिवळे झालेले आहेत.
लाव ना तिकडून, तिकडून लाव तिकडून.
आनंदी वातावरणामध्ये हा रंग पाण्याचा खेळ पार पडत आहे. आता फायनल साठी आजी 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 इकडे बघा की हो आजी. हा हळद लावताना इकडे बघा का आकांक्षा. हा व्हेरी गुड. इकडे ओंकारला लावलं का नाही? हा बघा, हा इकडे बघा. ओके, हा व्हेरी गुड. हा तो हळदीनं भरलेला कुंडा सगळा मोकळा केलेला आहे. तेव्हा सगळी लोक शांत झालेली आहे. हा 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 चला पाहुणे मंडळी ह्या ठिकाणी आलेले आहे. हा आता फायनल साठी गर्दी जमा झालेली आहे. थोड्याच वेळात फायनल सुरू होत आहे. खुर्ची नांगरटीतून पुन्हा इकडे आणलेली आहे. नाजूक पायांना दगड वगैरे लागू नये ह्या उद्देशानं खेळातलं अंतर जरा कमी केलेलं आहे. उर्वरित भाग पुढील भागात.